प्रभाग क्रमांक 153 मध्ये नगरसेवक पदाच्या निवडणुकीसाठी आजपासून प्रचाराला अधिकृत सुरुवात झाली आहे. शिवसेना भाजपा महायुतीच्या उमेदवार तन्वी तुषार काते यांच्या प्रचाराचा शुभारंभ आज मोठ्या उत्साहात पार पडला. या प्रचाराच्या सुरुवातीला शिवसेना भाजपा महायुतीचे पदाधिकारी, ज्येष्ठ कार्यकर्ते तसेच मोठ्या संख्येने स्थानिक नागरिक उपस्थित होते. प्रचार फेरी सुरू होताच संपूर्ण प्रभागात चैतन्याचं वातावरण दिसून आलं. ढोल ताशाच्या गजरात आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत ही प्रचार फेरी काढण्यात आली. प्रभागातील विविध भागात नागरिकांनी थांबून उमेदवार तन्वी तुषार काते यांचं स्वागत केलं. कुठे पुष्पहार, कुठे शुभेच्छा तर कुठे थेट संवाद असा सकारात्मक प्रतिसाद ठिकठिकाणी पाहायला मिळाला.
खाली आज पहिला नाही सर, दुसरा आहे. खूप असं रिस्पॉन्स चांगलं मिळत आहे आपल्या सगळ्या एरियामधून. 153 उमेदवार असं जे मला मिळालं हे जे आपलं सगळ्यांचा रिस्पॉन्स चांगला आहे.
आणि त्या आईंना खरंच एवढे तिचे ती त्यांच्या ज्या सुना वगैरे आहेत, त्या बोलल्या की तुमच्या मुलाबाळांना आशीर्वाद भेटेल, तुम्ही आमच्यासाठी उभे राहिले. म्हटले हे आम्ही तर तिथे आहेत, पण आम्हाला काते साहेबांनी हे फोनवरती करून दिलेलं आहे. आणि ते पण छोट्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये नाही, मोठ्या हॉस्पिटलमध्ये करून दिलेलं आहे. मग अशा माणसांना आम्ही कसं विचारू? आणि जे चावी घेतलेली आहे, SRH जे चावी घेतलेली आहे, अरे त्यांना पण आहे, त्यांना माहिती आहे की पुंजी त्यांच्या हातात दिलेली आहे. या पुंजीचा मी मला बरोबर हे करायचं, म्हणून कोणी अफवा फसू नका. आणि ज्यांनी अफवा त्यांच्यापर्यंत जात आहेत त्यांनी त्यांच्या ह्याच्या म्हणजे अफवांवरती विश्वास ठेवू नका. काते साहेब आपले, तन्वी आपली आहे. तन्वी कळकळीने आज किती महिने ती काय करते ना आम्हाला माहिती आहे कळकळीने. म्हणून मी माझी विनंती आहे, दोन्ही सीट जर आपल्या आला ना, विजय हा आपलाच आहे आणि कुठचं काम थांबणार नाही.
काते साहेब आमदार आहेत, पण प्रत्येकाच्या मनात, एकेकाच्या मनामध्ये, हृदयामध्ये काते साहेबांचं नाव कोरल्यासारखं सर्व माणसं छोट्या मुलांपासून घेतात. पण घाटल्याचा विकास काते साहेब केल्याशिवाय राहणार नाही आणि सर्व महिला पुरुष सर्व त्यांच्या पाठीशी राहतील आणि तन्वी कातेला निवडून देतील.
तन्वी काते आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे कोण आली रे, कोण आली? महायुतीची वाट आली. अरे कोण आली रे, कोण आली? महायुतीची वाट आली.